पण ते बऱ्याचदा आपण असं बघतो ना की ती दुखणारी आणि न दुखणारी हे जे प्रकार असतो ते काय नाही, मी दुखणारी गाठ कुठली आणि न दुखणारी गाठ कुठली?
हां, तर गाठ कशी असतात की आपल्या बॉडीच्या प्रत्येक पार्टला एक गाठ होऊ शकते. तर त्याच्यामध्ये जेव्हा इन्फेक्शन असतो तर ती दुखणारी असते, म्हणजे थोडासा पू असू शकतो, काही इन्फेक्शन असू शकतो, तर त्याचा तो पसची सुरुवात असू शकते.
ओके.
डायबिटिक डायबिटीजमध्ये हे जास्त पस लवकर होतो, म्हणजे एक सर्व सर्वसाधारण माणसाला जे एक टू थ्री डेजमध्ये होणार, डायबिटिकमध्ये विदिन ट्वेंटी फोर आवर्स ती पस वारून गँग्रीन आणि स्प्रेड होऊ शकते.
हो.
म्हणून दुखणं हा चिन्ह इन्फेक्शनचं आहे. आणि जे न दुखणारे तुम्ही म्हणतात ते बऱ्याच वेळा जे इग्नोर्स होतात ते उलट कॅन्सर नाही तर टी बीचे असू शकतात.
हो. पण म्हणजे जी गाठ होते, आता आपण न दुखणाऱ्या गाठीबद्दल आधी बोलूयात, म्हणजे ती कशामुळे ती शरीराच्या वरती, शरीराच्या आतमध्ये ती गाठ तयार होते?
हां, तर कधी कधी जे गाठ म्हणा किंवा ट्यूमर म्हणा, एक आमच्या शब्दांमध्ये ट्यूमर म्हणा.
म्हणजे एक सर्वसामान्य माणसासाठी ट्युमर हा शब्द त्याच्या आधी डोक्यामध्ये येतो आणि मग डॉक्टरकडे जायचं की नाही जायचं हा पहिला प्रश्न येतो.
हां. हां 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 हां. तर जेव्हा जे जसं मी सांगितलं प्रत्येक भागात होऊ शकते, जसं एक थायरॉइड ग्लँड आहे त्याच्यामध्ये होऊ शकते, आपल्या डोक्यामध्ये होऊ शकते, नेकमध्ये जसं तुम्ही म्हणतायत.
हम्म, हम्म.
तर ती कशामुळे होते, समजा जसं मी सांगितलं एखादा टी बीचं इन्फेक्शन आहे, ते बॉडीमध्ये कुठेही होऊ शकतो, त्याला गरज नाही की तुम्हाला खोकला असायला पाहिजे. तुमच्या लिव्हरमध्ये होऊ शकते, गॉल ब्लॅडरमध्ये होऊ शकते, लेडीजना ब्रेस्टमध्ये होऊ शकते, जेंट्सना टेस्टीजमध्ये हर्निया हायड्रोसिल होऊ शकतो. तर ह्याला प्रत्येक वेळी त्याला कारण नसतो, त्याला आम्ही इडिओपॅथिक म्हणतो.
ओके.
म्हणजे विदाऊट कारण ते टिश्यूजमध्ये गाठ तयार व्हायला लागते. अगदी तुमचे जे जखम आहे कुठले ऑपरेशनचे त्याच्यामध्ये पण गाठ होऊ शकते, त्याला किलॉइड म्हणतो. तर हे ट्यूमर बॉडीमध्ये कुठेही होऊ शकतात. आणि ट्युबरक्युलोसिस आणि कॅन्सर म्हणजे तुम्ही अगदी लिम्फोमा म्हणा नेकमध्ये, ते बऱ्याच वेळा पेनलेस असतात.
हम्म.
पेशंटला फक्त एक गाठ दिसते आणि पेनलेस असल्यामुळे पेशंट म्हणतो डॉक्टरने मला काही दुखत नाही.
Let it go करतात. <chuckles> पण याला अ, सर्वसाधारण आता एखादी गाठ आली आहे एखाद्या व्यक्तीला आणि अजून निदान करायचं बाकी आहे, म्हणजे कुठल्या पद्धतीची चाचणीने त्याने सुरुवात केली पाहिजे किंवा सामोरं गेलं पाहिजे?
हं. हां, तर जेव्हा माझ्याकडे एक सर्जनकडे पेशंट येणार तर आम्ही जे आमचं माझा एक्सपिरियन्स आहे त्यांनी आम्ही बघणार कुठे आहे, म्हणजे स्किनमधून आहे, स्किनच्या फॅट्समधून आहे, कुठल्या मसल्समध्ये आहे किंवा कुठल्या नर्व्सच्या जागी किंवा इंटरनली टिश्यूजमध्ये, जसं मी म्हटलं थायरॉईडमध्ये, ब्रेस्टमध्ये, टेस्टीजमध्ये, पोटामध्ये कुठे आहे नक्की.
हं.
आणि ते बघून मग आम्ही त्याच्यावर जे टेस्ट करायचे, जे चाचणी करायची ती ठरवतो. कारण प्रत्येक ऑर्गनला सेम टेस्ट नाही चालत. एखादी गाठ सोनोग्राफीमध्ये क्लिअर दिसते, एखादी सी टी स्कॅनमध्ये आणि एखादी एम आर आयमध्ये. अगदी बोनला पण ट्यूमर म्हणजे गाठणे सुरू होते. तर ते मी जेव्हा पेशंट बघणार तर I can suggest म्हणजे की तुम्ही सोनोग्राफी करा किंवा सी टी स्कॅन करा.
म्हणजे मी आमच्या डू ओरिजिनलच्या माध्यमातून मला असं वाटतं की तुम्ही आमच्या प्रेक्षकांना अवेअर करावं, सांगावं की अ, प्रत्येक गाठ ही कर्करोगाशीच रिलेटेड असेल असं नाही आहे. कारण बऱ्याचदा आपल्या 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 जे मध्यमवर्गीय क्राऊड आहे त्यांना असं वाटतं गाठ म्हणजे काहीतरी कर्करोगाकडे जाण्याचा हे आहे, असं बऱ्याचदा लोकांच्या समजामध्ये येतं.
हं. हां.
म्हणजे डॉक्टरकडे गेल्यानंतर त्याचं निदान वगैरे होतं, that is another part. पण आपल्याला एक जो YouTubeवरती आपल्याला बघतोय की आपला हा व्हिडिओ बघतोय, त्यांना आपण कशा पद्धतीने सांगाल की ही गाठ आली आहे म्हणजे त्याचं निदान होण्याआधीच तुम्ही तिकडे कनेक्शन लावू नका, कसं सांगाल?
हां, बरोबर आहे. म्हणजे कसं आहे की प्रत्येक गाठ काय कॅन्सरची नसते, काही काही असतात. पण जे गाठ आम्ही निदान नाही करत किंवा दुर्लक्ष करतो ते पुढे होऊन कॅन्सरमध्ये जाऊ शकतो.
ओके.
तर जसं मी सांगितलं की प्रत्येक गाठ कॅन्सरची नसते, ते एवढं घाबरायचं नाही, पण दुर्लक्ष केला आणि मग ती खूप वेळ राहिली. जशी की माझी एक पेशंट होती, स्किनवर एक छोटासा अल्सर होता, पण शी वॉज व्हेरी केअरफुल, म्हणजे ती आली लगेच, मी लगेच बायोप्सी केली आणि ती निघाली कॅन्सर, पण ती क्युअर झाली, कारण ते तुरंत आपण पिकअप केलं.
हं. हं.
एक छोटासा जखम, म्हणजे स्किन कॅन्सर खूप रेअर आहे, पण ते लवकर डिटेक्ट झाल्यामुळे ती टोटली फाईन आहे, म्हणजे विदिन थ्री मंथ्स ती क्युअर झालेली मेडिसिन घेऊन. पण हे छोटीशी जखम समजा तेव्हा आपण डायग्नोज नसतं केलं तर ते फुल बॉडीमध्ये स्प्रेड झालं असतं.
पण मला तेच विचारायला आवडेल की हे अ, आता जे प्रमाण आहे, तुम्हाला असं वाटतं का की आता प्रमाण हे वाढायला लागलंय किंवा याच्यामागची काय कारणं असू शकतात की ह्युमन बॉडीमध्ये याचा अफेक्ट जास्त व्हायला लागला?
एक तर मेजर कारण लाईफस्टाईल डिझिजेस आहे. तर लाईफस्टाईल चेंजेस आता ऑब्व्हियसली आपल्या डोंबिवलीत तर सॅटर्डे संडे अगदी लाईन असते प्रत्येक इटरीच्या हाऊस, तर ॲटलिस्ट फाय डेज तरी हेल्दी खायला पाहिजे. सॅटर्डे संडे जरी बाहेर खाला. दुसरं मग आपले सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, रात्री एक एक वाजेपर्यंत लोक झोपत नाही.
हं.
तर जसे न समुद्राचे लाटा आहे ना, मूनने इफेक्ट होतात, कितीतरी गोष्टी सन आणि मूनने इफेक्ट होतात. सेम आपल्या बॉडीमध्ये एक सर्कॅडियन रिदम आहे जे मून आणि सनने इफेक्ट होतात, आपले हॉर्मोन्स जे आहे. म्हणून एक बनवलं गेलं ना की सनराईजला आपण उठतो आणि नंतर आपण रात्री झोपतो. तर थोडासा ॲटलिस्ट जेवढा करू शकतात तर वेळेवर झोपणं, वेळेवर उठणं, एक्सरसाइज, थोडा तरी वॉकिंग, काय ज्यांना जे जमतो, कोणाला योगा, कोणी सूर्यनमस्कार, वॉकिंग, कोणी जिमला जातो, ते कुठे ना कुठे त्यांनी ट्राय केला पाहिजे की त्यांच्या लाईफमध्ये असलं पाहिजे.
हं. मला माहिती करता विचारायला आवडेल मॅम की अ, याच्यामध्ये असं काही प्रमाण आहे का महिलांमध्ये याचं प्रमाण जास्त आहे, पुरुषांमध्ये कमी, असं काय आहे?
नाही, आता जे आम्ही पेशंट्स बघतो तर प्रत्येकाला फिफ्टी फिफ्टी सांगू शकतात.
ओके.
असं नाही आहे की लेडीजमध्ये जास्त आहे किंवा जेंट्समध्ये जास्त आहे, कारण जेंट्समध्ये आपल्याला हर्निया, हायड्रोसील, प्रॉस्ट्रेट असे बऱ्याचशा गोष्टी मिळतात. आणि लेडीज म्हणजे इन्सिडेन्स वेगळा असू शकतो. लेडीजमध्ये थायरॉईडमध्ये, ब्रेस्टमध्ये, युट्रसमध्ये असे गाठी जास्त येतात.
ओके. तर आपल्याकडे बघतो ना आपण कुठल्याही व्याधीवरती, म्हणजे ती पोटदुखी असू दे, डोकेदुखी असू दे, कुठल्याही व्याधीवरती ना पहिला आपल्याकडे आजीचा बटवा, म्हणजे आपलं घरामध्ये जे काय आहे तर त्याचा वापर करून त्याच्यावरती बाबा आजची रात्र काढ, उद्या सकाळपर्यंत नाही दुखायचं थांबलं तर बघू, मग डॉक्टरचा सल्ला घेऊ, हा जो प्रकार आपल्याकडे आहे, तर ह्या गाठीच्या बाबतीत पण असं काही लागू होतं किंवा असं केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
हां, हे जे जे घरचे नुस्खे आहे जे आजीचे, ते एज ओल्ड चालू आले, पण मागच्या माझ्या पंचवीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये त्याच्यात बदल झाला आहे. आता लोकांना अवेअरनेस वाढला आहे.
हं, हं.
आधी कसं ते पस झालं तर ते फुटलं पाहिजे, मग ते पोल्टीस लावणार, कांदा लावणार, अगदी बिब्बा पण लावायचे काळा काळा, है ना, आणि मग यायचे, मग ते ऑब्व्हियसली सगळं वाढून यायचे, काहीतरी शेक देऊन.
हो, हो. वाढून यायचे.
पण आता मी हे कमी बघते. म्हणजे आहे कदाचित तुमच्यासारखे जे तुम्ही पॉडकास्ट करतायत, अवेअरनेस देताय सर्वसामान्य लोकांना, तर त्यांना आणि अवेलेबिलिटी पण आहे ना डॉक्टर्स, टेस्ट, म्हणून एवढे नाही करत, थोडं लवकर येतात, तेवढा वेळ नाही काढत.
ओके. पण अ, तेच मला पुन्हा विचारावं की आत्ताची जनरेशन आहे ज्यांचं लाईफस्टाईल डॉमिनोज आणि सगळ्या याच्याभोवती फिरतंय, तर ह्या अशा पद्धतीच्या व्याधी आहेत अ, ज्या कधीही येऊ शकतात.
हं. हं.
तुम्हाला माहीत पण नसेल की उद्या सकाळी उठल्यानंतर इथे काहीतरी असं पिंपलच्या सर्व डायरेक्ट गाठच आलेली असेल वगैरे. तर ह्या सगळ्यापासून लांब राहण्यासाठी जीवनशैलीमध्ये काय बदल केले पाहिजे तुम्हाला वाटतं?
हां, तर याच्यात तसंच हेल्दी लिव्हिंग, गुड डाएट, त्याच्यामध्ये फ्रूट्स पाहिजे, व्हेजिटेबल्स पाहिजे, नॉनव्हेजचं प्रमाण कमी पाहिजे. म्हणजे तुम्ही can keep ना वन्स अ वीक. आता तुम्ही म्हणणार की नाही मी रोज खाणार, व्हेजिटेबल्स नाही खाणार, सॉफ्ट ड्रिंक्स कधी कधी ओव्हर यूज होतात, त्यापेक्षा फ्रेश फ्रूट्स खाल्ले पाहिजे.
Yes, yes, yes.
हे वॉच ठेवलं. मॉर्निंगचं जे वॉक आहे, मॉर्निंग वॉक काय इम्पॉर्टंट आहे, कारण ट्रीजमधून ट्रीजना तुमचं कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन देतात, तुम्हाला फ्रेश ऑक्सिजन मिळतो. तर आपलं जे काय आपण घेतो सगळं पोल्युटेड असतो ना, नाही तर एअर पण हल्ली वॉटरचा पण किती प्रॉब्लेम असतो.
हं, हं, हं.
तर प्रत्येक गोष्ट जी आपण खातो किंवा पितो त्याच्यावर थोडासा लक्ष ठेवलं पाहिजे.
मला अ, उदाहरण म्हणून विचारायला आवडेल की अशी कुठली एखादं अ, पेशंट असेल त्यांचं आपण नाव आणि स्थळ न घेता आपण सांगू शकतो की ही अ, सर्वसामान्य गाठ म्हणून अ, आपल्या क्लिनिकला एवढ्या वर्षाच्या तुमच्या अनुभवामध्ये आलीच असेल अशी एखादी केस, की त्याच्यानंतर एकदम शेवटच्या स्टेजपर्यंत त्यांचं त्या गाठीने म्हणजे त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे तिथपर्यंत यावं लागलं, असं कुठलं एखादं?
हं. हो आहे, म्हणजे एक दोन तीन आहे, पण मी तुम्हाला एक लेडीज आहेत, ते थोडासा जसं शाय असतात किंवा घरी त्यांना ओल्ड झाले, त्यांना वाटतं आपण एक बर्डन होणार, डॉक्टरची फीस जाणार, म्हणून ते सांगत नाही.
हं. हं.
आणि जेव्हा ते येतात ते म्हणतात आम्हाला काही नाही आहे, पेन नाही आहे, काही नाही आहे. पण जेव्हा मी बघतो ते already stage three four cancer असतो. तर त्या क्षणाला ते पेशंटला हँडल करणं, डायग्नोज करणं, कारण असं मी कसं सांगू ना त्यांना डिरेक्टली, माझ्या हातात रिपोर्ट्स पाहिजे.
हं, हं.
म्हणजे त्या क्षणाला पेशंटला आपण सांगणं की हे जास्त आहे किंवा तुम्ही बरे नाही होणार, त्यांच्या रिलेटिव्जना हँडल करणं, ती एक मोठी जबाबदारी असते आम्हाला. मग त्याच्यावर आम्ही इन्व्हेस्टिगेशन करून आमच्याकडून जेवढं त्यांना आम्ही रिलीफ देऊ शकतो ते आमचा प्रयत्न असतो.
हं, हं.